बघा, एका विद्यार्थ्याने 2 तास 30 मिनिटे ही वेळ 2.30 तास अशी लिहिली, तर अशा लिहिण्यामुळे किती चूक होईल असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा सर? एका विद्यार्थ्याने 2 तास 30 मिनिटे ही जी वेळ आहे ही लिहिताना 2.30 तास अशा स्वरूपात लिहिली. 2 तास 30 मिनिटं म्हणजे 2.5 तास आणि 2.5 तास हे दशांश अपूर्णांकामध्ये मांडायचे झाले म्हणजे 2.5 तास अशा पद्धतीनं मांडावे लागतात. त्यानं जर समजा हे उत्तर अशा पद्धतीनं दिलं असतं तर त्याचं उत्तर बरोबर आलं असतं. मात्र विद्यार्थ्यानं 2 तास 30 मिनिटं ही वेळ कशी दाखवली? 2.30 तास अशा पद्धतीनं दाखवली. तर प्रश्न विचारला की किती चूक होईल? आता लक्षात घ्या, 2.5 तास म्हणजे 2 तास आणि 30 मिनिटं. इथं गोष्ट 0.5 म्हणजे किती मिनिटं याचा अर्थ याच्यासोबत 60 गुणीला घ्या. शून्य अगोदर घेऊन ठेवतो, 6 पंच 30, एक घर सोडून दशांश चिन्ह, एक घर सोडून दशांश चिन्ह द्या. हे 0.5 म्हणजे 30 मिनिटं. त्यानं 2 तासानंतर 0.30 लिहिले. हे 0.30 म्हणजे किती हो? हे 0.30, इथं दशांश चिन्हाच्या अगोदर तुम्ही शून्य घेऊ शकता. आता 0.30 म्हणजे हे किती मिनिटं बाबा? त्यासाठी इथं 0.30 सोबत एका तासातील मिनिटं गुणीला घ्या. हे शून्य अगोदर, 6 0 0, 6 3 18, दोन घरं सोडून दशांश चिन्ह, दोन घरं सोडून दशांश चिन्ह द्या. 0.30 म्हणजे किती? तर 18 मिनिटे.
फरक काय? 18 आणि 30 म्हणजे 30 मिनिटं. हे उत्तर 0.5. इथं यांना 0.3 अशी वेळ दर्शवली. 2 नंतर लिहिलेल्या या पॉइंटचा विचार करा. हे 0.3 किंवा 30 त्याचा अर्थ एकच आहे. दशांश चिन्हानंतर जी संख्या तिच्या पाठीवर किती शून्य टाका, मूल्य सारखंच असते. मग हे 0.30 म्हणजे किती मिनिटं? 18 मिनिटं. वेळेत किंवा प्रश्नामध्ये असं लिहिल्यामुळं किती चूक झाली तर याची वजाबाकी 10तून 8 गेले 2 देऊन टाका. 12 मिनिटाची चूक. किती मिनिटाची चूक? 12 मिनिटाची चूक हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.